आणि त्या गोडीच्या स्वरूपात तो नागराजा डोलायचा. पण जो वाचन करणारा, जो अडीने खरोखर जो अडीने वाचन करणारा जो सद्भक्त होता, पण त्याला भीती वाटायची की बाबा आपण नागराजा आपण वाचतो, पण आपल्या समोर एक नागराजा येऊन बसतोय. त्याला भीती वाटायची की बाबा काय आपल्याला आपण वाचण्याच्या नादामध्ये एखादी आपल्या अंगावर पडेल तो नागराजा. पण त्या नागराजाचं स्वरूप जसं जसं तो आवाज वाढायचा तसं तसं त्या नागराजाचं स्वरूप बदलायचं, त्याचे शरीर फुगायचं, त्याचं स्वरूप वेगळ्या स्वरूपाचं दिसायचं. म्हणून त्याला भीती वाटायची. ज्यावेळेस त्याला भीती वाटत असताना त्यावेळेस म्हणजे अनेक दिवस त्यांना त्याचं कार्य चालू होतं. एक दिवस त्यांना प्रश्न पडला की हा नागराजा दररोज येतोय आणि नीती नियमाने माझे कार्य चालू झाले की तो नीती नियमाने येऊन आपलं कार्य चालू करतो. कारण त्या गोष्टीचा त्याला खंत आणि त्याला संशय कायम त्याच्या मनात खेळायचा. त्यावेळेस म्हणजे खरोखर त्यांना आपलं एक दिवस आपलं कार्य पूर्ण आणि खरोखर पारायण आधी जे चालू होतं, पण त्यावेळेस त्यांना आणि ऐकण्यात आलं की बाळूमामाचे मुक्काम आपल्या जवळ आलेला आहे. म्हणून त्याने खरोखर त्यांना सकाळचं पारायण पूर्ण केलं आणि खरोखर पारायण पूर्ण झाल्याच्यानंतर तो मामाच्या दर्शनासाठी आला. का? कारण तो प्रश्न मामाला विचारण्यासाठी येत होता. त्रास मामाच्या जवळ आला, मामाला नमस्कार केला. मामाला नमस्कार केल्याच्या नंतर मामानं त्याला प्रसाद घेण्यासाठी सांगितलं, पण त्याच्या मनात संशय होता की मामाला आपला शब्द विचारावा. पण मामा त्याला सांगायला लागले, अरे घाबरू नकोस, तू तुझं कार्य कर, मी माझं लक्ष तुझ्यावर तंतोतंत आहे, काळजी करायची गरज नाही, असं मामा सांगायला लागले. त्यावेळेस मामाने त्याने सांगितलेल्या पद्धतीने त्याने प्रसाद घेतला आणि मामाच्या समोर येऊन बसला मामाला प्रश्न विचारण्यासाठी. आणि तो मामाला म्हणायला लागला, मामा तुम्ही सांगितलेल्या नियमाप्रमाणे ज्ञानेश्वरीचं पारायण करतोय मामा, पण मला तिथे एक अजब घटना माझ्या समोर येते. त्यावेळेस मामाने विचारलं, काय घटना येते तुझ्या समोर? मामा मी पारायणला बसला की एक छोटासा नागराजा माझ्या समोर येतोय आणि माझ्या समोर आल्याच्या जसं जसं मी पारायणाची सुरुवात वाढवेत जाईन, जसा जसा स्वर माझा वाढवेत जाईन, तसा तसा तो नागराजा डुलतोय. निस्ता डुलतच नाही, तसा तसा त्याचं शरीर सुद्धा जास्तीत जास्त वेगाचं आणि फार वेगळं आणि विद्रूप स्वरूपाचं दिसतो. आणि त्याचं शरीर बघून त्याने मला भीती वाटते मामा, त्या नागराजाला बघून मला भीती वाटते मामा, म्हणून त्याच्यासाठी मला काही सुधरत नाही मामा, काय करू? त्यावेळेस मामा गालामध्ये असले. मामानं त्याला प्रति उत्तर दिलं नाही, फक्त गालात हसले आणि मामानं सांगितलं, ए तू तुझं काम कर रे, तू तुझं काम कर, ते तुला काही करत नाही बघ, तो तुला काही करत नाही. तू तुझं काम कर, तुझ्या कामावर मी तुझे पारायण करतोस त्याच्यावर तंतोतंत माझं लक्ष आहे तुझ्यावर, ध्यान आहे परिपूर्ण माझं तुझ्यावर. फक्त तू तुझं कार्य नीती नियमानं पूर्ण कर. त्यावेळेस मामा गालात हसलेला आणि मामाच्या शब्दावर त्यांना समजून घेतलं की जो नागराजा आपल्या समोर येऊन बसतो, कारण तो दुसरा विसरा कोणी नाही, कारण जगाचा मालक असणारा तो म्हणजे बाळूमामा आहे. आणि नाग स्वरूपात येऊन ज्ञानेश्वरीचं पारायण ऐकण्याचं काम मामा करतात. कारण त्यावेळेस त्या सद्भक्ताला मामाचं महत्व कळालं आणि खरोखर तो मामाला नमस्कार केला. तिथून पुढे तो न भेता, न आपल्या मनात संशय पाळता त्यांना आपलं कार्य कायम चालू ठेवलं. आणि खरोखर तो नागराजा नीती नियमानं आपल्या हाजरी नोंद करत होता. एक लक्षात ठेवा, कारण मामा कोण्या भक्ताच्या कोण्या स्वरूपातून येऊन मामा आपल्या भक्ताच्या घरी येऊन थांबतील ह्याचा अंदाज आणि त्याचं स्वरूप सुद्धा सांगता येत नाही. तो म्हणजे मामा. त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो, कारण मामा आजही नाग स्वरूपात फिरणारा तो म्हणजे मामा आहे. आणि त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो, त्या मामाची सेवा तुम्ही आम्ही करतो, त्या भगवंताची आराधना तुम्ही आम्ही करतो. हे आपलं भाग्य समजा. त्या भगवंताच्या दारामध्ये आपण वावरत असताना नीतिमत्ता पाहिजे, विश्वास पाहिजे, भावना पाहिजे, भक्ती पाहिजे. आज जर कलियुगातला देव असेल, ह्या मामात एवढं सामर्थ्य की ज्यानं जी इच्छा केली, कारण ती इच्छा पूर्ण करण्याचं सामर्थ्य ह्या श्री सद्गुरु संत बाळूमामामध्ये आहे. पण ती इच्छा पूर्ण करून घेण्याची क्षमता तुमच्या आमच्यामध्ये पाहिजे. कारण देवाला पैसा, सोनं, चांदी, धन, दौलत, स्वरूप, ताकद हे काही लागत नाही. देवाला फक्त तुमच्या आमच्या हृदयातला, अंतःकरणातला विश्वास पाहिजे बघा. आणि देवाला जर आपल्याला आपल्याशी करायचं असेल तर स्वरूपानं देव आपल्याशी होत नाही, देव ताकदीनं आपल्याशी होत नाही, देव पैशानं आपल्याशी होत नसतो, देव चांदीनं आपल्याशी होत नाही, देव सोन्यानं आपल्याशी होत नाही, देव वस्त्रानं आपल्याशी होत नाही, तर देव जमिनीनं आपल्याशी होत नाही किंवा ज्ञानानं देव आपल्याशी होत नाही. तर देवाला आपल्याशी करण्यासाठी आपल्याला आपल्या हृदयात आपला तसा भाव पाहिजे, तशी भक्ती पाहिजे, तसा विश्वास पाहिजे. आणि देवाला आपल्याशी करण्यासाठी विश्वासानं आणि भक्ती आणि भावनेनंच आपण फक्त देवाला आकळू शकतो आणि देवाला आपल्याशी करू शकतो. एक लक्षात ठेवा, कारण प्रत्येकाला वाटतं देव मला भेटावं, देव मला भेटावा हा प्रकार प्रत्येकाला असा कोण ह्या जगामध्ये असा कोणीच नाही की मला देव भेटू नये असा म्हणणार. प्रत्येकाला वाटतंय मला देव अनुभवावे यावं, समक्ष दिसावं, त्या भगवंताचं मला दर्शन घडावं, त्या भगवंताची मला सेवा भक्ती घडावी, हे प्रत्येकाला वाटत असतं. एक लक्षात ठेवा.
एकदा श्री सद्गुरू संत बाळूमामा आपल्या बकऱ्या घेऊन ह्या गावातून त्या गावात फिरत होते. एक पाटील, श्रीमंत पाटील होता तो. आणि तो श्रीमंत पाटील मामाकडे यायचा. श्रीमंत असल्यामुळं तो मामाकडे यायचा, मामाशी गप्पा मारायचा, मामाला नमस्कार करायचा, मामाची संगत घडवायचा. म्हणजे एक लक्षात ठेवा, तुम्ही देवाची जवळून कितीही संगत करा, पण तुम्ही त्या देवाच्या नियमानुसार जर कार्य केलं तर 100% देव तुमचा होतो. पण देवापाशी राहत असताना आपण कसं राहावं, कोण्या पद्धतीनं वागावं, कोण्या शब्दात आपण देवाशी आपण काय चर्चा केली पाहिजे, ह्या आपल्या प्रत्येक गोष्टीची आपण जाणीवपूर्वक आपण जाग राहिलं पाहिजे.